नमस्कार, मी Rahul Kulkarni. N D T व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री अमोल सातपुते साहेब जे उपवनसंरक्षक आहेत आपल्यासोबत आहेत आणि मराठवाड्यातल्या कुठल्याही माणसाला म्हणजे मलाही खूप क्युरिओसिटी आहे बिबट्याबद्दल आणि ते इथे प्रत्यक्षात काम करतात. माणिकडोह हे तसं असं एन्क्लोजर आहे की जिथे चौवेचाळीस बिबटे आहेत. त्यांनी एक नवीन मला माहिती दिली माझ्यासाठी की चार तालुक्यामध्ये मिळून साडेआठशे किती साडेचारशे बिबटे आहेत.
साडेचारशे.
पण हा कॉन्फ्लिक्ट वाढला, त्याच्यावरती बोलूच आपण. आता आपले किती बिबटे गुजरातला जातात, कुठे जातात?
आता दहा बिबटे गुजरातला जात आहेत.
हं.
साधारण जामनगर झू जो आहे गुजरातमध्ये अंबानींचा, तर तिकडं पाठवायला दहा बिबटे पाठवायला सेंट्रल झू ऑथॉरिटीने मान्यता दिलेली आहे.
हं. हं. आणि हे आपलंच इनिशिएटिव्ह होतं.
हां, आपलंच इनिशिएटिव्ह आहे, कारण आपल्याला बिबटे याच अधिवासात न सोडता, कारण इथं मुळात जास्त संख्या झालेली आहे, म्हणून काही आपल्याला दुसरीकडे सोडता येईल का या दृष्टीनं आपण विचार केला आणि त्याला मान्यता मिळाली.
हं. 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 हं.
आता उद्या जातील ते.
उद्या ती सगळी टीम तिकडे आहे.
हां, उद्या आता ती टीम पोचते जामनगरची आणि उद्या ते जातील तिकडे.
हं. राईट. राईट. पण मग त्यांना काही टर्म्स कंडिशन्स ज्या
त्यांना ज्या सेंट्रल झू ऑथॉरिटीनं ज्या कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत
काय असतात त्या कंडिशन
त्या झूमध्ये कोणताही झू जो आहे त्याचं एन्क्लोजर साधारण एक अडीचशे स्क्वेअर मीटर प्रत्येक ॲनिमलला असायला पाहिजे एन्क्लोजर मिनिमम.
असायला पाहिजे हं, हं.
तर त्या त्या पद्धतीनं बाकी मग रेग्युलर तीन महिन्यांना डिवर्मिंग करणं वगैरे बाकीचे जे काही कंडिशन्स असतात तर त्या सगळ्या कंडिशन पूर्ण देशभरातल्या झूसाठी असतात, त्याच यांना पण असणार आहेत.
हं. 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 तर हे खरं आहे का की माणसानं बिबट्याकडे आक्रमण केलं म्हणून सगळा कॉन्फ्लिक्ट तयार झाला?
आता निश्चित असं म्हणावंच लागेल, कारण जुन्नरचाच विचार केला तर जुन्नरमध्ये असं झालं की मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये ज धरणं होत गेली इकडं, साधारण पाच धरणं झालेली आहेत आणि ज धरणं जी झालेली आहेत तो मुख्यतः तो भाग जंगलाचा होता आणि तिकडचा वन्यजीवांचा आणि त्यासोबत बिबट्याचा पण अधिवास कमी झाला, नष्ट झाला.
हं. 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 हे बाजूला. हं. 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 हं.
त्यामुळं बिबटे खालच्या भागामध्ये आले, जिकडं इरिगेटेड शेती, विशेष करून ऊस आणि त्या त्याचबरोबर फळपिकं, तर त्यांना चांगला अधिवास मिळाला, लपायला ऊस मिळतोय, तिथं पाणी मिळतं आणि खाद्य पण असतं.
हं. हं. हं.
त्यामुळं बिबट्यांची संख्या वाढत गेली.
हं.
आणि आपल्या भागात असं झालं आहे की लोक शेतात राहतात जास्त आणि आजूबाजूला सगळे बिबटे असतात, त्यामुळं जाता येता कन्फ्लिक्ट होत राहतो.
हं. राईट. बिबट्या हा प्राणी कसा आहे?
बिबट्या हा शाय आहे ॲनिमल ॲक्च्युली,
जन्मजातच तो म्हणजे मूळ स्वभावातच तो शाय आहे.
हां, मूळ स्वभावातच शाय आहे.
हं.
माणसाला टाळण्याचा प्रयत्न करतो, शक्यतो माणसाच्या समोर न जाणे हाच त्याचा गुण आहे, नैसर्गिक गुण.
हं. हं. हं.
परंतु जेव्हा त्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी धोका आहे तर मग तेव्हा तो आक्रमण करतो.
धोका. राईट.
आणि आता जे एन्क्लोजर आहे आपलं, त्या एन्क्लोजरमध्ये पण तुम्ही सांगितलं तीन तीन चार चार वेगळ्या प्रकारचे बिबटे आहेत.
हां, तिथं एक चार प्रकारचे बिबटे ठेवलेले आहेत लाईफ टाईम कॅप्टिव्हिटीमध्ये.
हं. हं.
त्याच्यामध्ये एक तर लहानपणीच आईपासून वेगळा झालेला आणि परत आईसोबत मिलन न होऊ शकलेला असा एक प्रकार आहे.
राईट. हं.
दुसरं, मानव बिबट संघर्षामध्ये जे बिबटे पकडलेले आहेत आणि ते सोडू शकत नाही आपण, असे आहेत.
हं.
तिसरा प्रकार आहे जे म्हातारे झालेले आहेत, ज्यांचे सुळे एकदम झिजलेले आहेत, शिकार करू शकत नाही असे.
हं. हं.
आणि चौथा प्रकार आहे ॲक्सिडेंटमध्ये जखमी होऊन परत ते इंजोर्ड झालेले आहेत आणि सोडू शकत नाही असे बिबटे.
हं. पण एक दोन प्राणी त्यातले असे एकदम माणसाळलेले आहेत.
ते माणसाळलेले आहेत ते लहानपणीच पकडले ना आपण, पकडले म्हणण्यापेक्षा ते आईकडे नाही जाऊ शकले आणि मग ते सिम्बा नावाचं एक आहे तिथं,
<laughs> हं. हं. पण त्याला हात वगैरे लावता येतो?
हात नाही लावता येत, बाय रूल नाही लावता येत.
बाय रूल नाही लावता येत. ओके.
तो जवळ येतो असा, म्हणजे जाळीच्या जवळ येतो एकदम, पण आपल्याला एक डिस्टन्स मेंटेन ठेवला.
राईट. करायला लागतो. हं. तुम्ही किती वर्ष झाली तुम्हाला तिथे?
मला इथं दोन सव्वा दोन वर्ष झालं आता इकडं.
सव्वा दोन वर्षातलं सगळ्यात इंटरेस्टिंग असं एक रेस्क्यू ऑपरेशन जे तुमच्या अजून लक्षात आहे?
इंटरेस्टिंग रेस्क्यू ऑपरेशनमध्ये जे चाकण रेंजमध्ये झालं होतं, मी नुकताच जॉईन झालो होतो, साधारण मला वाटतं त्याच महिन्यामध्ये रेस्क्यू ऑपरेशन झालं आहे.
हं. हं. हं.
मर्सिडीज बेंज नावाची एक कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये रात्रीच मला वाटतं बिबट्या जाऊन बसला असावा आणि सकाळी ते झाडलोट करणारे लोक असतात ना त्यांचे कामगार, त्यापैकी एका माणसाने तो बिबट्या बघितला लपून बसलेला.
हं. हं. कामगार सफाई. हं. हं.
मग लगेच लक्षात आलं त्याला तो बिबट्या आहे, तो बाहेर पडला लगेच आणि सगळ्यांना त्यांनी मग सिक्युरिटीवाले वगैरे सगळ्यांना जागरूक केलं आणि कंपनी प्रशासनाने लगेच वन विभागाला कॉल केला.
हं. हं.
आमची टीम माणिकडोहची अशा ठिकाणी एक्सपर्ट आहे.
जाते. हं.
मग लगेच ट्रँक्युलायझिंग गन वगैरे घेऊन आमचे लोक त्या ठिकाणी पोचले आणि मी पण थोड्या वेळात तिथं पोचलो. दोन एक दोन ते तीन तासामध्ये ऑपरेशन सुरू झालं आणि चौथ्या तासामध्ये ते कंप्लीट झालं.
हं.
असं झालं होतं त्या दिवशी की कंपनीच्या सगळ्या लोकांना सुट्टी देण्यात आली, कारण हा काही सांगता येत नव्हतं.
काय होईल काय सांगता हं.
आणि आमच्यासाठी पण ते चॅलेंजिंग यासाठी होतं की तो बिबट्या व्हिजिबिलिटी फार कमी होती त्याची, म्हणजे दिसून येत नव्हता.
हं.
मग त्याला जोपर्यंत तो व्हिजिबल होत नाही तोपर्यंत थांबण्याशिवाय पर्याय नव्हता.
हं. ओके.
हां,
मग अशा वेळेला तुम्ही तिथं काय केलं पण त्याची व्हिजिबिलिटी आहे?
मग त्याला वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. पण योगायोगानं असं झालं की एका तासामध्ये तो व्हिजिबल झाला आणि त्याला डार्ट मारून बेशुद्ध केलं.
राईट. आणि पुण्यात पण काही ठिकाणी बिबट्या, ती तर खूप आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय बातमी झाली होती.
<laughs> हो, पुण्यातले पण आहेत ते, पुणे विभागामध्ये झालं होतं ते.
हं. राईट.
आणि बाकी म्हणजे एक दोन तीन महिन्याला तरी असे ऑपरेशन्स होत राहतात आमच्याकडे.
हं. एखादा बिबट्या जो तुम्ही खूप वाचवायचा प्रयत्न केला पण नाही वाचू शकला, अशी एखादी घटना?
इंटरेस्टिंग. अशी ॲक्सिडेंट ॲक्च्युली बरेच होतात बिबट्यांचे आणि त्याच्यामध्ये आम्ही वाचवू शकत नाही, कारण जास्त प्रमाणात इंजोर्ड झालेला असतो बिबट्या.
हं, हं. राईट. हं.
अशा एक दोन घटना आहेत. इथं कळंबच्या आसपासच एक झालं होतं, आमच्या वनरक्षकाने खूप प्रयत्न केला त्याला वाचवायचा, पण तो जास्त इंजर्ड झाल्यामुळं माणिकडोहला आणेपर्यंत तो डेथ झाली त्याची.
हं. अच्छा, सर्वसाधारण प्रेक्षक जे बघतात हे रेस्क्यू ऑपरेशनचे छोटे छोटे व्हिडिओज येतात, तर तुमची टीम गेलेली आहे, मग ते डार्ट हा शब्द वापरला, मला माहिती आहे तो डार्ट काय, पण कॉमन प्रेक्षकाला माहिती आहे.
हां,
सो एखादा कॉल आल्यानंतर तुमची बेसिक तयारी काय असते आणि तुम्ही ते पकडण्याच्या प्रक्रियेमध्ये काय काय गोष्टीचं भान ठेवता?
एखादी टीम म्हणजे आमची जेव्हा टीम जाते ना किंवा एखादा कॉल जेव्हा येतो आम्हाला, तर आमच्या टीमचा प्रोटोकॉल निश्चित आहे माणिकडोहच्या, आणि फील्डमधल्या फील्डमधल्या टीमचा पण प्रोटोकॉल आहे की त्यांनी गर्दीवर नियंत्रण ठेवायचं, पहिल्यांदा ते पाहायचं.
हं. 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 पुढं घ्यायला लागेल. हं. हं. पहिल्यांदा ते बघायचं. हं.
पोलीस प्रशासनाची पण मदत घ्यावी लागते.
ओके.
मग गर्दीवर नियंत्रण ठेवणे आणि इकडून जी टीम जाणार आहे तर त्यांचं पूर्ण आपल्याला तर बघायला पण मिळेल ते की किट असतं, एक व्हेकल आहे स्पेशल त्यासाठी, तर वेल इक्विप्ड व्हेकल आणि ते जातात सगळे.
हं. राईट.
त्याच्यामध्ये मग ट्रँक्युलायझिंग गन असते, ते ड्रग्ज असतात आणि बाकीचे पण इक्विपमेंट्स असतात, जसं की अँटी स्क्रॅचिंग जॅकेट आहे. जर तिथं जागेवरती उतरून बिबट्याच्या जवळपासच्या एरियात जायची गरज पडली तर धोका होऊ नये याच्यासाठी अँटी स्क्रॅचिंग जॅकेट्स असतात, ॲनिमल्स कॅचिंग स्नेअर असतात, जाळी असतात, मोठ्या वीस मीटरच्या जाळ्या असतात.
हं. हं.
अशा सगळ्या सामुग्रीसह तिथं जावं लागतं.
हं.
आणि मग जागेवरच्या स्थितीनुसार काही ठिकाणी काही वेळेस काय करावं लागतं की आजूबाजूचा एरिया कॉर्डन करणं, म्हणजे जाळीनं पूर्ण तो बंदिस्त करावा लागतो, कॉर्डन ऑफ करावा लागतो आणि गर्दीला दूर करून मग त्याला एकतर जाळीमध्ये पकडणे किंवा ते शक्य नसेल तर ट्रँक्युलायझिंग गनने मग त्याला डार्ट मारून बेशुद्ध करणे.
हं. Cordon off. हं. आणि डार्टमध्ये जे केमिकल असतं ते काय असतं साधारणतः?
त्याच्यामध्ये झायलाझेन आणि केटामाइन आणि झायलाझेन हे दोन असतात केमिकल.
ओके. आणि ते काही विशिष्ट अंतरावरून तुम्हाला फायर करावं लागतं.
हा हा
ते कुठल्या विशिष्ट भागात लागावं वगैरे असं काही नाही आहे.
ते साधारण मानेच्या खाली लागलं पाहिजे, हां, आणि हृदयाकडे पण नाही आलं पाहिजे, तिथून खाली नाही आलं पाहिजे.
राईट. हं. राईट. अमोलजी आज जे सांगतायत ना, महाराष्ट्र अनेक अर्थाने समृद्ध होणार आहे. छोटे छोटेच प्रश्न आहेत पण आपल्याला कळत नाहीत, कारण तो त्यांच्या कामाचा भाग आहे. पण दुर्दैवाने कारण करमाळ्यामध्ये मधल्या काळामध्ये जो कॉन्फ्लिक्ट मेजर झाला, त्यानंतर राज्य सरकारनंच आदेश काढले की बिबट्याला त्या मारायचं.
हम्म. हम्म.
अशी कधी वेळ तुमच्यावरती आली की फारच हिंस्र होता आणि त्याला मारण्याशिवाय पर्याय राहिलाच नाही आणि मग ते ऑपरेशन तुम्ही पार पाडलं?
नाही, असं जुन्नरमध्ये तर नाही झालं असं, कारण जुन्नरमध्ये बऱ्यापैकी इथली टीमच एवढी एक्सपर्ट आहे आमची की बिबट्यांना एकतर आम्ही पिंजऱ्यामध्ये इझिली पकडतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पिंजऱ्यात पकडला जातो बिबट्या, जेव्हा कुठं कन्फ्लिक्ट होतो त्या त्यावेळेस, किंवा मग रेस्क्यू, मगाशी मी जसं सांगितलं तसं रेस्क्यू करायचं असेल तर तातडीनं रेस्क्यू पण होतो दोन तीन तासामध्ये.
राईट. राईट. हं. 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 बिबट्या हा वाघ आणि सिंहासारखा एकत्रित राहणार आहे? त्याची फॅमिलीचं काय असतं साधारणतः?
बिबट्या खरं तर एकत एकत्रित न राहता तो एकट्यानं राह राहायलाच पसंत करतो.
अच्छा, इंट्रोवर्ट आहे थोडं.
इंट्रोवर्ट आहे तो.
राईट. आणि त्याचा लाईफस्पॅन किती असतो?
लाईफ स्पॅन साधारण एक
त्याचं वैवाहिक आयुष्य कसं असतं? <laughs>
साधारण एक पंधरा वर्ष वाईल्डमध्ये, म्हणजे जंगलामध्ये पंधरा सोळा वर्ष आयुष्य आहे बिबट्या.
राहू शकतो.
हां, पण आपल्या कॅप्टिव्हिटीमध्ये आपण आता माणिकडोहमध्ये एक बिबट्या चोवीस वर्ष जगला.
ग्रेट.
आणि म्हणजे सी सीझेडच्या लोकांचं पण असं म्हणणं आहे की सेंट्रल अथॉरिटीचं तो सगळ्यात वयस्क बिबट्या आहे भारतातला होता होता आता तो नाही आहे, कारण तेवढे बिबटे जगत नाही. कॅप्टिव्हिटीमध्ये असं असतं की तिथंच खायला मिळतं, कोणतेही थ्रेट्स नसतात जे जंगलामध्ये असतात, नॉर्मल थ्रेट्स किंवा कॉम्पिटिशन नसतं कशासाठी, अन्नासाठी वगैरे, म्हणून थोडं लाईफ स्पॅन जास्त आहे.
नॉर्मल थ्रेट जे असतो. राईट. आणि मादीचा व्याण्याचा जो काळ आहे वेतीचा, तो साधारणतः वर्षभरामध्ये किती असतो?
हां,
किती पिलं देते?
वर्षातून एकदा होतं आणि साधारण एक अडीच तीन वर्ष झाली वय मग ते सुरू होतं पहिलं वेत वगैरे असं.
हं. हं, हं. हं.
आणि एक मादी साधारण एक पिल्लू किंवा चार पिल्लापर्यंत पण जन्म देते एकाच वेळेला.
एकाच वेळेला. मोठीच गोष्ट आहे.
हो,
मग ती पिल्लाला कधी कधी सोडते? मग तिचं अंडर ऑब्झर्वेशन कसं असतं पिल्लाबद्दल?
पिल्लाला साधारण ती दीड ते दोन वर्षामध्ये सोडते.
म्हणजे दीड वर्ष सांभाळते?
हां, सांभाळते दीड वर्ष, दीड वर्ष सांभाळते
तो क्लोज घ्या. हं. राईट.
साधारण. इकडचे बिबटे जुन्नरचे थोडंसं इथल्या माद्या किंवा इथली जी आई आहे जंगलापेक्षा थोडंसं वेगळं आहे.
हं.
इथं जंगलामध्ये दोन वर्षापर्यंत किंवा अडीच वर्षापर्यंत सुद्धा सांभाळते, इथं लवकर सोडतं जरा.
हं. हं. राईट.
इथं थोडंसं वेगळं आहे आमचं ऑब्झर्वेशन.
<laughs> क्षेत्रनिहाय पण बिबट्याच्या स्वभावामध्ये बदल होतो.
हा, कारण इथं कॉम्पिटिशन जास्त नाही आहे, स्ट्रगल नाही आहे बिबट्यांना जास्त, खाद्य मिळतंय.
हं. राईट. खूप इंटरेस्टिंग माहिती आहे आपल्यासाठी आज मिळाली. एनिवेज, ते आत्ता जे गुजरातला जाणार आहेत ते कुठले बिबटे आहेत?
ते बिबटे आता मागच्या तीन चार महिन्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कन्फ्लिक्ट झाला, ज्याच्यामध्ये पाच दिवसामध्ये तीन हल्ले झाले, त्याच्यामध्ये एक गंभीर जखमी झाली महिला आणि दोन दुर्दैवी मृत्यू झाले.
हं. हं. हं.
तर अशा त्या भागामध्ये जो हॉटस्पॉट होता आमच्या दृष्टीने, तिथे जिथं जास्त कन्फ्लिक्ट होता, तर तिथं बिबटे पकडले आम्ही.
हं. हं.
एक दहा बिबटे पकडले एक आठ दिवसामध्ये.
हं.
चाळीस पिंजरे लावले होते आम्ही त्या ठिकाणी.
दहा दिवसात आठ पकडले, दहा पकडले.
आठ दिवसामध्ये दहा बिबटे, तर ते बिबटे आता गुजरातला पाठवले जातात.
ओके. हं. राईट. सर्वसाधारणपणे आता दोन प्रश्न जे कॉमन प्रेक्षकांसाठी, जे इथे ह्या भागात राहतात त्यांना कदाचित माहिती असेल, जे इंज्युअर्ड आहेत त्यांना आपण काय मदत करतो आणि जे मयत आहेत त्यांना सरकारच्या मदतीचं धोरण काय?
हां, इंजुर्डच्या बाबतीत गंभीर जखमी च्या बाबतीमध्ये पाच लाख रुपये भरपाई दिली जाते.
म्हणजे आपत्तीचा जो नॉर्म आहे त्याप्रमाणे.
हां, वन विभागाचा जी आरच आहे हां त्याप्रमाणे.
हं.
आणि डेथ जर झाली चुकून एखादी तर मग पंचवीस लाख त्यांच्या वारसाला मिळतात.
पंचवीस लाख. आणि जे जखमी आहे त्याच्या औषधोपचाराचा?
जखमी आहेत त्यांना, गंभीर जखमीला पाच लाख आणि किरकोळ जखमींना मग औषधोपचाराचा खर्च मिळतो.
पूर्ण?
हा, सरकारी दवाखान्यामध्ये जो होईल तो.
ओके. अगदी शेवटचा प्रश्न. आता तुम्ही चाललेले आहात रस्त्याने, बऱ्याच वेळेला त्याही घटना आता अगदी मराठवाड्यात पण त्या घडायला लागल्या. अशा वेळेला बिबट्याचा टू व्हीलरवरती पण हल्ला होतो, समोर बिबट्या दिसतो, चाललेले आहात तुम्ही, अशा वेळेला काय केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी जीवितास धोका होण्याची शक्यता?
हां. नाही, आता कसं आहे की ह्या घटना इथं सुद्धा घडतात, म्हणजे या भागामध्ये सुद्धा, जिथं दोन्ही बाजूने असं जास्त प्रमाणात ऊस जवळ आलाय, लावलेला आहे आणि त्या रस्त्यावरून कोणी क्रॉस करतंय, तर बिबट्या त्याच वेळेला जर रस्ता ओलांडत असेल तर तो एक प्रसंग असतो की तेव्हा माणसाला वाटतं की आपल्यावर हल्ला केला आहे, कारण एकाच वेळेला ते क्रॉसिंग होतं दोघांचं.
हं. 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 क्रॉसिंग होतं दोघं. हं.
मग अशा वेळेस थोडंसं जर आता नेहमीच आपण त्या ठिकाणाहून जात असू तर वेळा शक्यतो अंधाराशी नसावी वेळ, दिवसाच असावं, संध्याकाळी झाक पडायच्या आधी गेलं पाहिजे.
हं. ओके. हं. हं, हं.
जेव्हा आपली व्हिजिबिलिटी चांगली असते, आपल्याला चांगलं दिसतं उघड्या डोळ्याने, तर अशा वेळेसच आपण गेलं पाहिजे त्या ठिकाणाहून.
हं. राईट. पण ॲक्सिडेंटली समोर आला.
ॲक्सिडेंटली समोर आला तर जागेवरती थांबणे, मोठ्यानं आवाज करणे.
ओके. मग त्या आवाजाचं पण काही हे आहे का?
हां हां आरडाओरडा केल्यामुळे सुद्धा बिबट्या घाबरून पळू शकतो.
जातो.
हो.
हे स्टँडर्ड तुमच्या ह्याच्यात तुम्ही काही लोकांना सांगता का अशा पद्धतीने?
हां हां आम्ही सांगतो हे लोकांना.
राईट. थांबूया सर. Thank you sir.
आणि जर काठी असेल तर काठी पण मग उगारायला हरकत नाही, जवळपास एखादी आपल्याकडं गाडीवर पण काठी बाळगतात ना काही लोक, म्हणजे शेतकरी वगैरे आहेत.
हां. हां. Thank you sir, thank you so much.
हम्म.
बघा, गोष्ट छोटीच आहे पण महत्त्वाची आहे, कारण हा कॉन्फ्लिक्ट जो आहे ना वाईल्ड लाईफ आणि ह्युमन, हा फक्त बिबट्याच्या मर्यादित नाही आहे. आता बऱ्याच ठिकाणी बरेच विषय अनुषंगाने चर्चेत आलेले आहेत. माहिती असणं आवश्यक आहे आणि अधूनमधून मराठवाड्यात पण अशा घटना आता घडतात. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Junnar.